मित्रांनो तेल पण घेतले आणि चला आता आपल्याला मित्र पण भेटला हवा, त्याला म्हणलं सोड तिथपर्यंत.
असंच पाहिजे याला, याला असंच पाहिजे.
बघा किती मजा घ्यायला, त्याला काय वाटत नाही बरं.
चला चला.
बरं ठीक आहे, चला तिथे जाऊन आपण तेल टाकून येऊ. काय मागितलं
ए उमेशला घे.
घेऊन बरं घे.
ए मंगेश भाई म्हणते आम्हाला घेतला नाही काय बघा मंगेश.
तर चला आज बघूया, तुम्हाला तर आज दिसत असेल मी कोणत्या रोडवर कुठं काय करायचं का म्हणून कशामुळे. तर आम्ही जाऊ होतो वाकीला. असं सीन झाला की गाडी वगैरे सगळं घेतले आणि थोडंसं पाठीच्या समोरच आलो. साईडला छावा धाबा आहे म्हणा, तर त्या जवळच आलो आणि असा सीन झाला का आमचं संपलं पेट्रोल. तर आता अवघडच आहे. तर आता आम्ही काय करणार माहिती का, एखाद्याला हात मारून इकडे जाणार. तर एखाद्या गाडीला हात मारून जातो, मी लगेच पेट्रोल जाऊन आणतो एकदा. ती गाडी आली वाटतं. बरं ठीक आहे, जातो मी हात करून पाठी जातो, पेट्रोल घेतो आणि वापस येतो. लेच कुठं नाही येत पुढे साडेसाती मागं लागलेली ती कुठं बी. सकाळी जर एकदा कलमा खायला सुरुवात झाली की सगळं कलमा कलमाच होते. तर एकदा कोणातरी हात करून तेव्हा ते निघाले पाय पाय कुठं कुठं बी. त्याला काय आहे घेणं देणं नसतं, काय असतं काय नसतं. लागली लागली गाडी. ए जड्या तिला साईडला लाग, साईडला. आमचं तेल संपले, आम्हाला फाट्यापर्यंत दे ना.
कोणत्या?
आपलं धामण का फाट्यापर्यंत हे येतच ते टावर पशी. जाऊ दे. मित्रांनो तेल पण घेतले आणि चला आता आपल्याला मित्र पण भेटला हवा, त्याला म्हणलं सोड तिथपर्यंत.
ए हे गांजा गांजा असंच पाहिजे याला, याला असंच पाहिजे.
बघा किती मजा घ्यायला, त्याला काय वाटत नाही बरं.
चला चला.
बरं ठीक आहे, चला तिथे जाऊन आपण तेल टाकून येऊ. काय मागितलं
ए उमेशला घे.
घेऊन बरं घे.
ए मंगेश भाई म्हणते आम्हाला घेतला नाही काय बघा मंगेश आपला.
तर बघा मित्रांनो आपल्या भाऊने भाऊने लिफ्ट दिली म्हणजे इथपर्यंत आणून सोडे, धन्यवाद भाऊ.
ए,
तर बरं ठीक आहे, आमची गाडी पण पल्सरी झालेली आणि आम्ही आता हे बघा ते टाक नाही ये नाही आहे. तर बघा मित्रांनो आता आम्ही जाणार होतो वाकीला.
हा
तर चला आणि तुम्हाला ह्या गाडीतलं तेल दाखवू का एकदा. बाप्पा
ఎందుకు
ह्याला म्हणा गाडीतलं ह्या पल्सरमधलं काढून दे बरं का, म्हणजे काय गाडीमधलं निघत नाही वाटतं, काय काय होतं मला नाही माहीत.
బర్ను అడిగిదా समजा.
तुम्हाला तेल दाखवा एकदा. हे बघा किती गाड्या आहेत बघा. आता हे दिसायला नाही काय माहीत बाबा. हे बघा एक दोन तीन चार पाच गाड्या आहेत. त्याला म्हणलं एखादी तरी लिटर द्या आम्हाला, ते म्हणते नाही. फायनली मित्रांनो आम्ही इथं पोहोचलो आणि तुम्हाला दिसत असेल मागे रीती. आणि हे बघा इटाचं पण आगमन झालंय, दिसतेत का इटा? ह्या बघा. आणि हे इटा आम्हाला वरी नेऊन टाकायच्या आम्हाला, म्हणजे मी नाही, ते म्हणलं मला गुत्त्याच घ्यायच्यात. नाही बरं ठीक आहे, गुत्त्या तर गुत्त्या, ते म्हण ते मनासारखं. बरं ठीक आहे, तर चला आता इथून असं वर जायचं आणि वर जाऊन त्याला सांगतो एकदा कुठं कुठं टाकायच्यात, म्हणजे उद्या त्याला जास्त बेजारी होऊ नये. चला बघा इथं असे सगळे इथं ऐ असे इथून टाकायचे. हां नाही त्याला वरी आलो की इतका भारी दिसते ना, थोडंसं हिरवगार, तिकडे परत कोरडं रान, परत हिरवागार, पुन्हा हिरवच हिरवं हिरवं, पुन्हा बघा हे सगळं असं बेस्ट दिसते, कितीच भारी दिसते बरं, कितीच. तर एकदा आपण मित्रांनो, तर एकदा आपण वाकीला जाऊ मामाच्या घरी. बघा मित्रांनो आता पोहोचलो आम्ही साईटवर आणि बघा कसं काम चालू यायचं.
बांधी करायची
सकाळपासून केलं का कालपासून केलं हे सगळं?
सकाळपासून.
बघा हे सकाळपासून केलं म्हणजे भूत आहेत का माणसं आहेत काय यायला काय वाटत नाही, इतकं काम करते. मग आता काय ते पोराला आणून सोडून देतो ते आपल्या याला जड्याला कायला म्हणजे कायला म्हणजे ते आता इथं बघा मित्रांनो, आता जेवढं बाकी आहे का हे बघा, तुम्हाला पाठीमागचं दिसत असेल बघा, इकडं पण तीन फूट बाहेर काढायला आहे. तर हे बघा हे पुरं तेवढं तेवढा पट्टा, तेवढा पट्टा आणि हे एवढा पट्टा आज तर फायनल करून जातात माझ्या. काय होते कोणास ठाऊक नुसतं म्हणायलेत बा, पण काय सांगता हे माणसं थोडी माणसं नाही रे, याचा काय भरोसा सांगतात नाही. होय मी इकडे आलो माझ्याकडे, पण ठीक आहे बघू काय होतं ते. आता आपल्याला तर काय काम नाही, आता निरी गिरी राहिली आपली, तर काय करू मग ते डायरेक्ट आता जाऊ घरी आणि नंतर बघू काय करायचं ते. चलो हे बघा इथे छोटासा टप आहे, त्याच्यात लावलेली कोथिंबीर आणि गहू, म्हणजे शहरी टाईप हे म्हणा ना खेती, शहरी टाईप शेती आहे. आणि कैसुराम हसरे मेरे काय भाई बेस्ट कोथरी मारी म्हणा. हे बघा याला खत पाणी बेस्ट सगळं कंटिन्यू चालू असते. हे बघा इथं टिप लेवल म्हणजे पाणी द्यायला बरं का. आणि पाणी मित्रांनो आता आपण जाऊ घरी. बसले झोक्यावर आणि झोका खेळत बसले.
तू टाकायला का नाही का सांग मला.
नाही बा मी टाकणार नाही आता, तुला म्हणून चार वाजता टाकतो. अरे मग पाय दुखायले म्हणून मी कालपासून टाकले नाही, तुला रेती चाळा लागली राव काल काल मी.
तुला फक्त मला शंभर रेट टाकला का मायला?
नाही भाऊ शंभर का जोक काय दहा इटा टाक, दहा खेपा टाका लागतात दहा.
दहा टोपले खेपा नाही, दहा टोपले.
हो दहा टोपले ना मग.
खेपा म्हणजे पन्नास पन्नास पाचशे इटाची एक खेपा.
हा बापू पाचशे इटाची एक खेप म्हणा
तुला अर्धीच खेप टाक म्हणाले.
म्हणजे मला मार. हो त्याच्यातले अर्धी म्हणजे अडीचशे मी जाऊन घेऊ.
शंभर इटाची.
मी तुला काय करतो ते चवळ्यात बांधून ते सगळे इटा म्हण ना, आणि तू कालच्या सारखं किर्यासारखं वरी वड
वर जातो ती पटकन, वर जातो आणि पटकन.
काय <laughs> वरी चाललास काय?
तर बरं ठीक आहे मित्रांनो, चला आता आपण जाऊ घरी. तुम्हाला म्हणलं बरं पप्पाला गाडीचं काम आहे, चला. गिरी गिरी राहिली मग ती म्हणलं तो बापू सोपं आहे काय, दीड सीटं टाकल्यात पंधरा मिनिटात, एका मिनिटाला एक खेप. तर चला एकदा आपण झोक्याची मजा घेऊ आणि जाऊ. पप्पाचा दोनदा फोन आलाय. मी आलोय घरी आता आणि आता बेस्ट जेवण घेऊन करतो आणि आपल्याला थोडंसं काम लागलेलं आहे तर तेवढं एकदा कंप्लीट करून घेऊ आणि नंतर पुन्हा काय आपला दिवस आहे, सोपं आहे काय. तर चला एकदा निरीगिरी करू, बेस्ट वगैरे तुम्हाला दाखवतो मी खायला. मेथीची भाजी, पोळी, पुन्हा ही चटणी टमाटरची, झालं. पुन्हा काय नाही, सकाळ सकाळ काय असणार आहे. मित्रांनो आपलं काम जेवण जेवण वगैरे झालं ना, आता मी आलो बाहेर. हे बघा हातडी वगैरे घेऊन ना आता तुम्हाला हे पाठीमाग पसारा दिसायला हे काय पलकडच्या साईडनं काय तुम्हाला दाखवतो. आणि ते सगळं आपल्याला एका जागेवर करायचं आहे. आणि जे जे नऊचे नऊचे लाफे आहेत का त्याचे खिळे आणि हे साईडला टाकायचे काढून. चला तुम्हाला दाखवतो एकदा, म्हणजे कसं पुन्हा टेन्शन राहणार नाही. त्या बघा इथं शिडी आहे, हे सगळे लाफे इथले उचलून इथं टाकले का बारके, हे सगळे एकत्र अलग अलग करायचे मला. हे बघा इकडे पण सगळे लाफेच लाफे पडले. हे बघा पुरा सिस्टम पॅक झालाय. आता याला काय करायचं माहिती आहे का, याला सगळं तिकडे पलकड थपी मारायची आणि नंतर बघू काय करायचं. म्हणजे थपी मारू खेळे तर काय निघणार नाहीत आता, ते मला माहिती आहे. लई दिवस झालं सुकल्यात नाही, म्हणजे वाळलेले आहेत ना, त्याच्यामुळं याला काय करू एकदा तिथं थपी मारू. चला याला एकदा खिडकीत ठेवू, मला माहितीच होतं खिडकीत असं ठेवावं लागणार आहे. आणि हे हे काय करू माहिती का, अशी एकदा अशी इथं थप्पी मारू, म्हणजे पुन्हा आपल्याला जास्त परेशान व्हायला लागणार नाही. मित्रांनो आता इथली सगळी इथली सगळी सेंटरिंग इकडे नेऊन टाकल्या ही आपली. आणि आता सगळं इकडे थोडंफार बंद राहतात ना. आणि सीन असं झालं की मी एका याची शिडीची काढू लागला लाफ ह्या सीन असं झालं आहे बघा. हे काय म्हणा बरं याला आता काय म्हणून काय फायदा नाही, नुसतं आता एका जागेवर टाकू. तर आपलं कंप्लीट झालं आहे काम. आणि याला बघा मी आता खिळा ठोकून कसं तरी तेवढी लाफे काढे म्हणून दोन चारच होते पण ते काढे. दोमारा असा आपण घरी जाऊ, पाणी गिनी पिऊ आणि बघू काय. मित्रांनो मी खायलो आता शेंगा, ते बरे ना शेंगा शिजवलेले आहेत ना, हे बघा याच्यात कसं शिजवले ते मला माहीत कसे शिजवले तर पक्ष आजीनं शिजवले. हा खाऊ एकदा आपण शेंगा. चलो, लय नंबर लागायचा तो या चॅलेंज शेंगाला चॅलेंजच नाही. तर ते वाढणार किती छोट्याशा अँगलवर बसल्या, ते नुसतं बघायला आमच्याकडे. आणि त्याच्या शेजारी त्याची आई बसली.
तूच असते दुसरं सुद्धा.
ते छोट किती छोटा अँगल आहे बरं, लय छोटा आहे ना. आणि ते तिकडून एक जण बघायले. आणि वर छता तर तुम्हाला दिसतच असेल, मी आता थोडंफार खाणार आहे काहीतरी नाश्ता वगैरे. तर तुम्हाला दाखवू का मी नेमकं काय केलं आहे, काय बनवलं आहे खाण्यासाठी. तर याला म्हणतात ताक पळवलं म्हणा, आणि त्याच्यामध्ये चपाती चुरून खाण्याचा प्रयत्न केला आहे मी. आणि बघा बेस्टपैकी भारी दिसायले तसं तर. आणि मी आले वर याला घेऊन एक तांबे पाणी, सॉरी एक भगुनं पाणी आणि एक तेवढं आपलं जुगाड. तर चला बघूया आज काय होते. म्हणजे तसं नाही मला म्हणायचं, मला नेमकं म्हणायचं आता एवढे खाऊ एकदा आणि नंतर बघू काय करायचं. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Video आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. बघा मित्रांनो, आता आम्ही बड्डे साजरा केला म्हणा एका मित्राचा. नेमकंच आता वाजले आहेत बघा किती, आठ वाजलेले आहेत.